आणि आता पुढील बातमीकडे वळूया. करजगांव येथील शिवहरी बोकडे यांनी स्वतः पांदन रस्ता केलाय. करजगांव येथील दोनशे ते तीनशे शेतकऱ्यांना याचा फायदा झालेला आहे. ग्रामपंचायत व प्रशासकीय अधिकारी यांच्याकडून या शेतकऱ्याचा सन्मान करण्यात आलाय. अमरावतीच्या तिवसामधून आपण बातमी पाहतोय. ग्रामपंचायत करजगाव तिवसा अंतर्गत शेतकऱ्यांनी स्वखर्चाने व लोकसहभागातून करजगाव गावठाण ते दादुर्णी पांधन श्रमदानातून खडीकरण करण्यात आलं आहे. तर या सर्व शेतकऱ्यांचा सन्मान करण्याच्या उद्देशाने पांदनवर जाऊन या ठिकाणी रस्त्याच्या दोन्ही बाजूला वृक्षारोपण केले आहे. आणि या महत्वाकांक्षी उपक्रमाला उपस्थित उपविभागीय अधिकारी दादासाहेब दराडे, सौरभ गावंडे, उपजिल्हाधिकारी डॉक्टर मयूर कळसे, तहसीलदार तिवसा, सरपंच आशिष बांबल, नायब तहसीलदार आशिष नागरे, वन विभागाचे घोडमारे, शिक्षक गांजेवाले, उपसरपंच रवींद्र कोंडे, तंटामुक्ती अध्यक्ष गुणवंत ठाकरे, ग्रामपंचायत सदस्य मोहन पुनसे, गावातील प्रमुख मंडळी विनोद गाडवे, विकी बोकडे, महेश वाघ, राहुल बोकडे, नारायण वानखडे, दिनेश खाकसे, ईश्वर बांबल, अवि बोकडे, सुरेश वाळस बाळकर सुरेश वाळस्कर, सुनील सावरकर, शुभम गाडवे, अक्षय बाळस्कर, महिला मंडळी वत्सलाबाई खाकसे, संजीवनी बोकडे, वैशाली सावरकर, शोभा बोकडे, सुमन सावरकर, संगीता बोकडे, रुपाली गाडवे, वर्षा वानखडे, शीतल वानखडे, देशमुख मॅडम, किसनाबाई वानखडे गावातील नागरिकांच्या उपस्थितीमध्ये हा सत्काराचा कार्यक्रम संपन्न झाला.
या ठिकाणी करजगाव या गावामध्ये आपण अ, म, लोकसहभागातून अ, सरपंच व इतर मान्यवर अ, यांच्या हस्ते य- जो अ, रस्त्या पानंद रस्त्याचा अ, मुरुमीकरण करण्यात आलेला आहे, अ, त्या ठिकाणी अ, आपण आलेलो आहोत व हा रस्ता पूर्णपणे लोकसहभागातून झालेला आहे आणि शासन निर्णयानुसार आपण त्याचं सीमांकन करून अ, दोन्ही दोन्ही बाजूनी हद्द हद्द निश्चित केलेली आहे. तसेच अ, दोन्ही बाजून र- अ, पानंद रस्त्यांच्या दुतर्फा जे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे तो देखील आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे व सर्व सर्व गावकऱ्यांनी मिळून अ, रस्त्याच्या दुतर्फा आपण झाडे लावलेली आहेत.